बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने बंदची हाक देण्यात आली होती. सकल हिंदू समाजाकडून शहराच्या विविध भागात बंद पाळण्यात आला. यावेळी शहराच्या भद्रकाली परिसरात दोन गटात वाद झाला होता. नाशिक बंदची हाक असताना एका गटाकडून काढण्यात आलेल्या रॅलीतून दुसऱ्या गटात वाद झाला. त्यातून दूध बाजार व पिंपळ चौक येथे तणाव निर्माण झाला. बडी दर्गा परिसरात झालेल्या दगडफेकीमध्ये पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव जखमी झाले आहेत. पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांना देखील दगडफेकीत मार लागला आहे. या दगडफेकी दरम्यान पिंपळपार चौक परिसरामध्ये पोलिसांकडून सौम्य लाठीमार देखील केला. सोबतच जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुराच्या दोन नळकांड्या फोडण्यात आल्या. शहर पोलिसांनी तात्काळ नियंत्रण मिळवत जमावास पांगवले. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून संपूर्ण शहर पोलीस दल भद्रकाली व जुने नाशिक भागात कार्यरत झाले आहे. पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे तणाव वेळीच निवळला असून नाशिककरांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन शहर पोलिसांनी केले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।